हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मी इंदुबाई, इंदुबाई चॅनलमध्ये तुमचा मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मस्त असं झणझणीत सुकट बनवणार आहे. सुकट म्हणजेच आमच्याकडे झिंगे म्हणतात ह्याला. छोटेचे असतात ना, ते वाळलेल्याला त्याला झिंगे म्हणतात. मग कुठं सुकट म्हणतात, कुठं काय म्हणतात, कुठं काय म्हणतात. मग आमच्याकडं काय ह्याला झिंगे म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात काय मला सांगा. मग हे आज मस्त असं करणार आहे. आणि करा कसं आता श्रावण महिना लागणार आहे. श्रावण महिन्यात आता घरात काय ठेवू नये करू नये वैसाटचं. आणि जे बी असलेलं आता भाज्या बिज्या ठेवलेलं केलेलं, फ्रीजची ह्याचीसुद्धा साफसफाई करून घ्यायचं, किचन वट्ट्याची साफसफाई करून घ्यायचं, सगळं करायचं. म्हणून मी का थोडीशी होते त्याची भाजी करावं म्हणून त्याची भाजी करायला गेले. थोडासा कांदा चिरले, कढई पातळ आहे, कढई पातळ असताना का नाही करपत आहे लवकर. जरा जास्त झालं ना गॅस ते तसं करपून जाते. त्याच्यामुळं मग मी आज सुकट भाजी बनवणार. आता बरेच दिवस झालं सुकट बी केलं नाही, काही नाही. आमच्या चाऊला आता सुकटचं खायची आवड झाली आहे. चला तर म्हटलं मग आता श्रावण महिना येते त्याच्या अगोदरच संपवावं संपवावं करावं म्हणून मग आता सुकट करायला गेलं तर सुकट होतं थोडंच. आता सुकट थोडं होतं म्हणून मग आता काय करायचं, चला तर म्हटलं जास्त थोडासा कांदा वाढावा म्हणून कांदा वाढविले मी. हे बघू शकता मस्त असं कांदा, थोडा कांदा घेतला आणि कांद्याचा कलर बदलला बघता तुम्ही. कांदा चांगलं लाल गुलाबी होईपर्यंत ब्राऊन कलरचा छान असं परतून घ्यायचं. कांदा परतल्यानंतरच मग त्याच्यामध्ये जे आपल्याला टाकायचे ते मसाले टाकायचे. मी दुसरे इतर मसाले कुठले टाकले नाही, काय नाही. जे आपला रोजचा घरचा रेग्युलर वापरातला मसाला आहे ते आपला लाल मसाला टाकला होता, थोडासा काश्मीरी लाल तिखट होता ते टाकले आणि परत थोडीशी हळद टाकून घेतले. आणि माझ्याकडं कसं घरचं येसूर आहे काळा मसाला, मग कसं आमच्या गावाकडं येसूर म्हणतात ना, मग उन्हाळ्यात वाटलं जातं ते येसूर सगळं कांदा खोबरं लसूण घातलेलं आधी इतराचं एकदाच केलेलं असते. मग त्याच्यामुळं ते टाकून मीठ टाकून घेऊन हे बघा असं जर चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतलं ना मग भाजी एकच नंबर लागते खायला. त्याला चवला काय हेच नाही, नाद करायचं नाही, अशी चव लागते. मस्त असे परफेक्ट भाजी होते. आणि ते कसं जरा जास्त राहिले ना तर तेवढं हे घालायची गरज लागत नाही कांदा. मग थोडासा मग मध्ये कोकम पण टाकून दिले मी. कोकम टाकलं ना आंबूस आंबूस चांगलं लागतं चवीला. मग कोकम नसलं तर तुम्ही थोडासा चिंचचा कोळप्यान टाकला तर चालते, थोडासा 1 इंच चिंचाचा तुकडा पण टाकला तर चालते त्याच्यामध्ये. मग माझ्याकडं कोकम होता, मी कोकम टाकले आणि चांगलं असं हे बघा परतून घेतले मस्त असा मसाला परतले. कढई पातळ असल्यामुळं ना ते बघा कढई पण कडनं करपली. हे बघा एवढे सुकट होते असे मी हे टाकून घेतले.
सुकट टाकून घेऊन मग चांगलं त्याला परतून घ्यायचं, चांगलं त्याला परतू द्यायचं. आणि कसं सुकट भाजून घेऊन त्याला अगोदर पाण्याने धुवून घ्यायचं. पाण्याने धुवून घ्यायचं, केर कचरा जे बी जे असलेलं उघड्यावर वाळू घातलेलं असते आणि ते उघड्यावर मार्केटमध्ये विकायला बसते, त्याला मच्छर चिरटं माशा हे असे काही बी गोंगलेलं असते ना, त्याच्यासाठी त्याला काय करायचं, धुवूनच घेऊन मग करायचं. भाजायचं अगोदर भाजून घेऊन देऊन घ्यायचं आणि शक्यतो सुक्कच करायचं, पाणी घालायचं नाही जास्ती. मग आता सुकट थोडा होता, आता जेवणावर दोन तीन माणसं होतं, मग दोन तीन माणसासाठी भाजी मी केलं होतं. मग त्याला आता असं करून हे बघा, बघू शकता तुम्ही, थोडंसं पाणी टाकले मी. थोडंसं पाणी टाकून त्याला असं थोडंसं शिजू दिले. त्याला काय मसाले बिसाले दुसरे कुठले टाकले नाही, काय नाही, वाटण बिटण असलं काहीच नाही टाकलं. फक्त कांदा एक टोमॅटो टाकले, बाकी काही टाकलं नाही, काय नाही मसाले. तुम्हाला जे बी मसाले टाकायचेच असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. माझ्या ह्या पद्धतीने मी बनवलं आहे, तुम्ही कसं बनवता का नाही मला सांगा. आणि असंच मी आता एक पार्सल मागवला होता, हे बघा बघू शकता तुम्ही. पार्सल म्हणजे कसं आता रांगोळी घालायचे साचे आता पार्सल मागवला होता. बघू तर चला आता कसले आहेत ते बघूया. मी काय बघितलं नाही काय नाही, आता मागवलं आहे तर म्हटलं आता चला तुमच्या संग शेअर करा म्हणून तुमच्यासोबत शेअर करले ओपन करून. हे बघा आमची तनिष्का तर मधी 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 येते. तनिष्काचं काय नाही, कुठं पण तनिष्का येत्या, कशात पण तनिष्का येत्या. तनिष्काचं काय, तिला कोण जाती ना, तिची मम्मी जाते, मी राहते घरात. मग त्याच्यामुळं ते मला झटते, मला झोमते, काय घ्यायचं काय ठेवायचं असं म्हणून. हे का हे बघू शकता तुम्ही, असं हे एक ह्या पद्धतीचं आहे. हे सूर्याचं चिन्ह असलेलं आहे. आणि हे अशी एक रांगोळीचं असं हे होतं. असे मला ही रांगोळी येत होती, पण कसं आता लक्षातच राहत नाही, रांगोळी गेले. आणि हे बघा हे एक असं गोपद्माचं हे एक साचा मागवलं आहे. आज मस्त आहेत ना, छान आहेत. असे असे म्हणजे देवापुढं ह्याच्यापुढं काढायला करायला चांगले असते ती. आणि आता हे चातुर्मासमध्ये तर लोक संकल्प केलेले करतातच सोडा कायमचं, पण आता हे श्रावण महिन्याचं वेगवेगळ्या नमुन्याचे आहे ती पण घरात हे आता चांगले दिसले म्हणून मागवा म्हणून मागितलं. तर हे बघा असे ह्या पद्धतीचे आले. तर मोठे असतील वाटलं, मोठे काय नव्हते, पण छोटे छोटेच आहे तिथे. मग कातर घे, हे घे, काय घे काय घे, अशी मधी मधी येते तनिष्का. मग तनिष्काला घेऊन मला करावं लागते कामं. झालं अशी करते ही तनिष्का. बघू शकता तुम्ही मस्त असं मी तनिष्काला घेऊन खेळवीत करत ते काय झालं, हे काय झालं म्हणत बोलत मग करते. मग हे बघा, बघू शकता, आजचा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला का नाही मला सांगा. नवीन असलाच तर सबस्क्राईब करा, जुने असेल तर लाईक करा, कमेंट करा. हे बघा, बघू शकता, मला पण ती तशी गुदगुल्या करते आणि मी तशी केलं ना तशी हसती. हे बघा, बघू शकता, असं मी करते, खेळविते तिला. मग जे बी राहिलेलं काम असेल ना तिला खेळवी करत बोलत करते. मग ते माझ्या मागच लागते. मग बक्कळ मग काम होतं, म्हणलं आज चला काहीतरी करावं म्हणून ना मग हे करायला गेलं बघायला. तर आता आता कसं पावसाळ्याचं हे लई पाऊस पाऊस पाऊस, धो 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 पाऊस राहते, त्याच्यामुळं मग हे केले. असो, चला आता इथंच व्हिडिओचा एंड करते. चला तर मग पुन्हा भेट.